देशातले नामवंत वकील, मानवाधिकार तज्ज्ञ, घटनातज्ञ माननीय असीम सर सरोदे आहेत आपल्यासोबत, की देशभरामध्ये जे काही वोट चोरीचं प्रकरण गाजते, महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारनं जो जनसुरक्षा कायदा केलाय आणि या आणि अनेक विविध विषयावरती त्यांना आपल्याला विचारायचं आहे की नेमकं परिस्थिती काय, की सध्या अघोषित आणीबाणी होतीये का? तर सर नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. महत्वाचा मुद्दा असा आहे की देशभरामध्ये विरोधी पक्षनेते संसदेचे RahulGandhi साहेब यांनी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला की देशभरामध्ये वोट चोरीचं प्रकरण झालंय गेल्या लोकसभा असून ते विधानसभा निवडणुकीत, याच्यामध्ये कुठेतरी तफावत आढळते, मतदारांची मतं चोरली जातात, निवडणूक आयोगाच्यावरती आयोग समाधानकारक उत्तर देऊ शकतो काय म्हणायचं?
पण निवडणुका या अनफेअर पद्धतीने होत आहेत. आता कायद्यामध्ये काय शब्द वापरलेला आहे की फेअर आणि ड्यू प्रोसेस नुसार निवडणुका झाल्या पाहिजे. मग फेअर म्हणजे काय की योग्य, कायदेशीर अशा मार्गानेच निवडणुका झाल्या पाहिजे. त्याच्यामध्ये एका मताची तफावत असेल किंवा हजार आणि लाख मताची तफावत असेल, पण मतांची तफावत असेल तर तो निवडणुकीचा भाग जो आहे तो आक्षेपार्ह आहे, तो ती निवडणूक ही भ्रष्ट मार्गाने लढल्या गेलेली आहे हे स्पष्ट आहे. आता राहुल गांधींनीच का हे सांगितलं, कारण की इतर कोणी सांगत नाही आहे. अभ्यासपूर्ण पद्धतीने बोलणारे नेते राहिलेले नाही आणि सगळेजण आपापली मतदारसंघातली भूमिका, आपापलं मतदारसंघातलं स्थान मजबूत झालं पाहिजे यासाठीच काम करत आहेत. राजकीय पक्षांमध्ये वेगवेगळे जे लोक आहेत ते पक्षांसाठी काम करत नाही, ते स्वतःसाठी करतात. मग राहुल गांधींनी याच्यामध्ये मोठी एक व्यापक भूमिका मांडलेली आहे. मी ज्या सतरा अठरा पिटिशन, इलेक्शन पिटिशन विधानसभेच्या निवडणुकीनंतर चालवतो आहे, ज्या kolhapur हायकोर्टामध्ये सुद्धा आहेत, मुंबईच्या हायकोर्टामध्ये आहेत, औरंगाबादच्या हायकोर्टामध्ये आहेत, नागपूरच्या आहेत, त्या सगळ्या याचिकांमधून मी आपल्याला हे अत्यंत ठामपणे सांगतो की कागदपत्र आहेत हे दाखवणार आहे की ज्याच्यामध्ये अचानक मतदारांची संख्या जी आपल्यासाठी सुटेबल नाही, जे आपल्याला मतं देणार नाही, त्यांचा अभ्यास करून ते मतदार वगळण्यात आलेले आहेत, नवीन मतदार घुसवण्यात आलेले आहेत. एकाच नावाचे दहा दहा पंधरा पंधरा नाही पंचवीस तीस तुम्हाला मी मतदार दाखवतो आणि ही परिस्थिती आहे. राहुल गांधींनी आतापर्यंत जे जे प्रश्न म्हणजे जीएसटीचा प्रश्न मांडला तेव्हा त्यांनी सांगितले चुकीचा आहे, हा गब्बर सिंग टॅक्स आहे, पण तरी सुद्धा सरकारने तो रेटून नेला आणि इतके वर्ष आपल्याकडून सगळ्याकडून टॅक्स घेतला आणि शेवटी स्वतःच तो रद्द केला आणि आता ते म्हणतात की आम्ही टॅक्स रद्द केला. तर तसंच हे निवडणुकांचं आहे. काय होते की एक चोरी निवडणुकीच्या संदर्भात ती पकडली जाते तर दुसऱ्या मार्गाने ती चोरी होते. सुरुवातीला ईव्हीएमचा गैरवापर व्हायला लागला, पहिले ईव्हीएमचा वापर सुरू झाला, ईव्हीएमचा वापर सुरू झाला, त्याच्यानंतर लक्षात आलं की याच्यातून काहीतरी चोरी करता येते, तर काही पक्षांनी तशी चोरी केली आणि भाजपने ती अत्यंत संघटितपणे ईव्हीएमचा वापर करून चोरी केली, निवडणुकांची चोरी केली. मग लक्षात आलं लोकांच्या, तेव्हा मग आता आपण पाहिलं की तुम्ही सगळ्यांनी पण पत्रकार म्हणून पाहिलं असेल की उमेदवार आपले लोक ठेवायला लागले, जिथे मतपेट्या ठेवतात त्या ठिकाणी ते आपले तंबू ठोकून तिथे राहायला लागले की तिथे कोण येतात कोण जातात हे सगळं पाहण्यात यायला लागलं. तेव्हा लक्षात आलं की आता याच्यावर देखरेख आहे आणि म्हणून मग निवडणुकीच्या चोरीचा प्रकार बदलला आणि मग मतदार याद्यांचा अभ्यास असलेल्या भारतीय जनता पक्षाने याच्यामध्ये पुढाकार घेतला, कारण त्यांची ब्लॉक लेव्हलपर्यंत, वॉर्ड लेव्हलपर्यंत अगदी त्यांचे लोक आहेत आणि ते लोक जे आहेत त्यांनी सांगितलं की हे मतदार चुकीचे आहेत, हे आपल्या कामाचे नाही, त्यांना काढा, यांना वगळा किंवा यांना दुसऱ्या एखाद्या मतदार वोटिंग बूथवर बूथवर टाका. लोकांचा साधारणतः मग दूर मतदार मतदार मतदान जाऊन करायचं असेल तर त्यांचा उत्साह मावळतो. या मानसिकतेचा सुद्धा गैरफायदा घेण्यात आलेला आहे आणि मतदारसंघ फोडणे, उमेदवार सॉरी मतदार फोडणे, मतदार याद्या बदलणे या सुनियोजित कारस्थानाच्या आधारे सध्या जे राज्यामध्ये सरकार आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे जे पक्षांचं सरकार, तीन पक्षांचं सरकार आपल्याला दिसते ते चोरीच्या मतदार याद्यांच्या आधारे निवडून आलेलं सरकार आहे आणि ते प्रामाणिक त्याच्यामुळे राहू शकत नाही.
आता हा विषय निघाला म्हणून विचारतो की दिवसेंदिवस आपल्या निवडणूक आयोगाचा निकाल महाराष्ट्र शासनासंदर्भात म्हणजे ShivSena पक्षाचा असेल किंवा राष्ट्रवादीचा विषय असेल तो काही ना काही कारणास्तव सुनावणी पुढे ढकलली जाते, परंतु ही सुनावणी झाल्यानंतर निकाल काही येऊ पण सध्या जे अस्तित्व असलेलं सरकार यांनी घेतलेले जे निर्णय असतील, त्यांनी वेगवेगळे केलेल्या अधिसूचना असतील, जी आर असतील, ह्या सगळ्या यांना काय त्याच्यामध्ये काय किंमत राहणार किंवा त्याची काय दर्जा असणार आहे?
बघा, आतापर्यंत निवडणूक आयोगाने जे निकाल दिले ते सगळे भाजप प्रेरित प्रेरित असे आहेत. भाजप पक्षाला फायदा कसा करून द्यायचा या संदर्भात निवडणूक आयोगाचा नियोजनबद्ध वापर अमित शहा आणि मोदी यांनी केलेला आहे. हे आपल्याला स्पष्टपणे समजून घ्यायला पाहिजे. कोणालाही त्याच्यामध्ये राग येण्याचं कारण नाही. कोणत्याही पक्षाचा देश नाही, देश आपल्या सगळ्यांचा आहे आणि या यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या आहे. त्यामुळे या यंत्रणा म्हणजे लोकशाही असेल तर या यंत्रणा भ्रष्ट मार्गाने काम करतात हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट राहिली ती म्हणजे शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंना मिळणार का? तर ते उद्धव ठाकरेंनाच मिळायला पाहिजे. कायद्यानुसार निर्णय घेतला तर त्यांनाच मिळायला पाहिजे. मग ज्या पद्धतीने अपात्रतेचा निर्णय राहुल नार्वेकरांनी दिला तो निर्णय पूर्णपणे असंवैधानिक, घटनाबाह्य आणि कायद्यात न बसणार आहे. त्या निर्णयाची चिकित्सा आता उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने लवकरात लवकर केली पाहिजे. पण या दोन केसेस वेगवेगळ्या न्यायाधीशांसमोर आहेत. आम्ही मागणी केली की त्या एकाच न्यायाधीशांसमोर चालवा सर्वोच्च न्यायालयामध्ये, परंतु आता केवळ पक्षचिन्हासंदर्भातली सुनावणी बारा, तेरा, चौदा घेण्यात येईल असं सर्वोच्च न्यायालयाचे जस्टिस सूर्यकांत यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ती सुनावणी बारा तारखेला सुरू होईल अशी आशा आपण ठेवली पाहिजे. हा निर्णय जो आहे तो उद्धव ठाकरेंच्याच बाजूने द्यावा लागणार असल्यामुळे त्याला विलंब झाला तेवढं चांगलं आहे अशा मानसिकतेतून जे एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे लोक आहेत ते काम करत आहेत. तिथे न्यायाला कधी कधी प्रभावित केलं जातं की काय, असे प्रश्न लोक आम्हाला विचारतात आणि त्यामुळे ती शंका दूर करण्यासाठी आता न्यायालयाने निर्णय दिला पाहिजे. माझं हे सुद्धा स्पष्ट मत आहे की उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध निकाल द्या, काही हरकत नाही, त्यांच्या विरुद्ध निकाल द्या, पण कारणासह निकाल द्या, भारतातल्या लोकांना कळू द्या. कारण की मी जसं सांगितलं की जर योग्य कायदेशीर निकाल द्यायचा असेल तर तो उद्धव ठाकरेंच्याच बाजूने द्यावा लागेल, कारण की संविधान त्यांच्या बाजूने आहे. मग लोक काय म्हणतात, मग याचा अर्थ उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध निकाल झाला तो असंविधानिक आहे का? पूर्ण प्रक्रियाच असंविधानिक आहे. अशा पद्धतीने पक्ष फोडणं, अशा पद्धतीने आमदार जमा करणं, अशा पद्धतीने पक्षावर कब्जा करणं, त्या धनुष्यबाण चिन्ह देत असताना आतापर्यंत तुम्ही जेव्हा जेव्हा निकाल पाहिले निवडणूक आयोगाचे की तुमच्यामध्ये माझ्यामध्ये जर एखाद्या पक्षचिन्हावरून वाद झाला असेल तर निवडणूक आयोगाने काय केलं की ते पक्षचिन्ह गोठवून टाकलेलं आहे. परंतु हा विचित्र निर्णय आहे की त्यांनी पक्षचिन्ह हे एकनाथ शिंदेंना दिलं. धनुष्यबाण या पक्षचिन्हाबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी एक आत्मीयता, आपुलकी, जिव्हाळा अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण केला आहे. त्याचा गैरफायदा हा एकनाथ शिंदेंना त्याच्यामुळे अनेक निवडणुकांमध्ये घेता आलेला आहे. मग दुसरं असते की ShivSena हे नाव, ShivSena हे नाव काही पक्षचिन्ह थोडी आहे. पक्षचिन्ह ऑर्डर म्हणजे सिम्बॉल ऑर्डर यानुसार निवडणूक आयोगाला सिम्बॉलबद्दल निकाल देण्याचा जर अधिकार असेल तर केवळ सिम्बॉलबद्दलच निकाल द्यायला पाहिजे होता. ShivSena हे नाव सिम्बॉल नाही, ते एकनाथ शिंदेंना का दिलं, तिथे अधिकार कक्षा ओलांडल्या का, हा सुद्धा मुद्दा आहे. त्यामुळे मला असं वाटते की निकाल काही द्या परंतु तो लवकर द्या. सामान्य माणसांचा निदान लो लोकशाहीवरचा आणि न्यायव्यवस्थेचा विश्वास कायम राहील. कारण की आता तो डळमळीत व्हायला लागलाय की निकालच का देत नाही, म्हणजे अडीच वर्ष बेकायदेशीर सरकार चाललं, आता मतदार याद्या चोरून सरकार स्थापन झालं आणि वेगवेगळे लोक आक्षेप घेत असतात तेव्हा त्याच्यावरचा निर्णय व्हायला पाहिजे, एवढी सामान्य माणसांची इच्छा आहे.
शेवटचा प्रश्न आहे, लद्दाखमधील लोकशाहीवादी नेते सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायदा लावून भाजपनं जोधपूरच्या दौऱ्यात अटक केली, टाकलं गेलं. त्याच्याही अगोदर एक वर्ष अगोदर महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा सरकारनं पारित केला होता. त्या संदर्भात हा कायदा कुठेतरी मूलभूत हक्कांच्यावर गदा आणणार आहे.
बघा, आतापर्यंत आपण जगातल्या सगळ्या हुकुमशाहींचं उदाहरण जर डोळ्यासमोर आणलं तर आपल्या विरुद्ध उठणारा आवाज बंदिस्त केला पाहिजे, आपल्या विरोधात जे लोक असतील त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. आवाज दाबून टाकला की तो आवाज संपतो असा एक भ्रम या लोकांचा आहे. परंतु मी आपल्याला सांगतो की सोनम वांगचुकला अरेस्ट करून सरकारने खूप मोठी चूक केलेली आहे आणि सोनम वांगचुक आता एक मोठे नेते म्हणून झळाळून बाहेर येणार आहेत. आणि जो जनसुरक्षा कायदा यांनी महाराष्ट्रात सुद्धा केलेला आहे तो अत्यंत हिंसक कायदा आहे, सामान्य माणसांच्या अधिकारांचं उल्लंघन करणारा आणि गुन्हेगारीकरण करणारा आहे. एखादी गोष्ट चांगली नसेल, तुमचा राजकीय निर्णय आवडला नसेल, तुम्ही प्रशासन ज्या पद्धतीने वेठीस धरून आपले कामं करून घेता ते आम्हाला चालत नसेल नागरिक म्हणून, आम्ही तसं सांगितलं समजा, तर एवढा राग येण्याचं कारण काय आहे की तुम्ही जनसुरक्षा कायदा लावणार. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे ते नकार देण्याचं स्वातंत्र्य सुद्धा आहे, नाही म्हणण्याचा हक्क आहे की हे काम चुकीचं आहे असं मला वाटते, ते मी एकटा असेल शंभर लोकांमध्ये तरी ते मी म्हणू शकलो पाहिजे निर्भयपणे. ते म्हणण्याचे अधिकारच जर काढून घेतले असतील तर तो कायदा पूर्णपणे मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारा आणि चुकीचा कायदा आहे. याला कधीतरी त्याच्या वापराचे प्रकार आपल्याला दिसल्यावर त्याला आव्हान देता येईल.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.